नमस्कार. बातमी क्रिकेट विश्वातील. भारत आणि श्रीलंका यांच्यात होणाऱ्या वनडे मालिकेला 2 ऑगस्ट पासून सुरुवात होणार आहे. ही मोठी बातमी. श्रीलंकेविरुद्ध नुकतीच T20 मालिका खेळवली गेली, ज्यामध्ये भारताने श्रीलंकेचा सुपडा साफ करत 3-0 ने मालिका जिंकली. तर आता वनडेची बारी आहे. भारत श्रीलंका यांच्यात 3 वनडे खेळवले जाणार आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली या मालिकेला उपलब्ध आहे. रोहित संघाचा कर्णधार असणार आहे. सामना प्रेमदासा स्टेडियम, कोलंबो येथे भारतीय वेळेनुसार 3 वाजता सुरू होईल. पहिल्या वनडे साठी अशी असेल भारताची संभावित plying 11. Rohit Sharma, Shubman Gill, Virat Kohli, Shreyas अय्यरचं कमबॅक या संघात पाहायला मिळेल. तर त्यानंतर KL Rahul, Riyan Parag, Akshar Patel, Kuldeep Yadav, Mohammed Siraj, Arshdeep Singh आणि हर्षित राणा. तर असा असेल भारतीय संघ.